नमस्कार. आज एक ऐतिहासिक पारंपरिक मैदान श्री कार्तिक स्वामी देवस्थान दरवर्षी ऐतिहासिक मैदान घेत असतं आणि एक शेकडो वर्षाची परंपरा असलेलं मैदान आहे. आणि एका वर्षामध्ये अंभेरी गाव दोन मैदान घेत असते. दत्त जयंती दुसऱ्या दिवशी देखील मैदान असतं आणि श्रावणातल्या पहिल्या सोमवारी देखील एक ऐतिहासिक मैदान पार पडत असतं. तर समस्त ग्रामस्थ आपण बघू शकता मोठ्या उत्साहात आहेत आणि हे मैदान पडत्या पावसामध्ये देखील या महाराष्ट्रातलं एकमेव मैदान आहे ही सुरू असतं. तर या गावचे ज्येष्ठ नागरिक एक नामवंत पैलवान आपल्या या मैदानाविषयी थोडक्यात माहिती देतात Kusthi Hach Dhyas यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार.
नमस्कार. हे पहिल पहिल्या पहिल्या सोमवार हा फड असतो नेहमी हे आंबेरीचा, आणि त्यामधून पहिले इथं प सगळे पैलवान इथं गोळा होतात.
पुढं बघा.
पहिली कुस्ती झाली की प्रत्येक फडा कुस्ती होणार अशी प्रत्येक पैलवानाची श्रद्धा आहे. त्यामुळं हा फड नेहमी नावजिक असल्यामुळे हे मुंबईकर आमचे सगळे असणारे सगळे खर्च करतात. आणि पाक हरियाणापत्र पहिले पैलवान आलेले होते, पहिले हरियाणापत्र आलेले होते.
म्हणजे ह्या मैदानावरती अनेक महान मल्लांच्या कुस्त्या झालेल्या आहेत.
हो.
कोण कोण आलेलं आज?
हा का पुन्हा सगळे हरियाणावरनं आता आता नावं काय घेता येणार नाही, त्यांची नावं घेता येणार नाही. हरियाणावरनं सगळे पैलवान सगळे आले येत होते. हां हां, हरियाणावरनं सगळे नामांकित पैलवान आले.
महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब मगर, अनेक दिलीप सिंग गाडीवाले, अनेक महान मल्ल या मैदानावरून लढून गेलेले आहे. असं पारंपरिक ऐतिहासिक कुस्ती मैदान आहे आणि एक थोड्याच वेळात मैदानाला आता प्रारंभ होणार आहे. त्याच पद्धतीनं एक असं मैदान की ज्या मैदानाला एक इतिहास आहे, जो मल्ल या मैदानावरती विजय होतो त्याचा भविष्यकाळ हा उज्ज्वल ठरत असतो. असं पारंपरिक एक धार्मिक मैदान आहे. तर फार उत्साहामध्ये मैदान पार पडणार आहे. त्याच पद्धतीनं ग्रामस्थ आहेत अजून त्यांचं मत आपण ऐकूया.
बोल मी काय सांगू? या ठिकाणी श्रावणातल्या पहिल्या सोमवारी कुस्त्याचा फार वर्षापासून मोठा फड भरतो आणि इथं अखंड हिंदुस्थानातून पैलवान खेळून गेलेले आहेत. कधी बेळगाव, कर्नाटक, पंजाब, हरियाणा, दिल्ली सगळी मोठे मोठे पैलवान इथून खेळून गेलेले आहेत. अशी परंपरा या गावाची.
धन्यवाद. आणि या मैदानाला एक आता थोड्याच वेळात सुरुवात होते आणि संपूर्ण मैदान Kusthi Hach Dhyas यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ब्याण्णव देशामध्ये थेट लाईव्ह प्रक्षेपण देखील होणार आहे. मनपूर्वक धन्यवाद.